शिवसेना शिवसेना शिवसेना.
अरे एवढं केलं तर गेला पाहिजे. सत्यानाश केलाय मुंबईचा त्यांनी.
जीवाशी खेळणारा प्रकार आहे हे केईएम रुग्णालय. या केईएम रुग्णालयाच्या संदर्भात बोलतो, कारण ते रुग्णालय हा आमच्या परिसरात आहे, आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि मी सगळे नगरसेवक माझ्यासह आदरणीय दगडूदादा असेल, मी असेल, आमचे ह्या रुग्णालयाशी अतूट असं नातं आहे. कारण आम्हाला याची कल्पना आहे की ह्या Maharashtra तला नव्हे तर देशातला गोर गरीब जगवण्याचं काम कोण करत असेल तर ते केईएम रुग्णालय, मुंबई महानगरपालिकेची सगळी रुग्णालय करतात. आता रुग्णाची परिस्थिती अत्यंत वाईट होईल. एवढा आज जो काय रुग्णसेवेचा जो खर्च आहे तो एवढा भयानक वाढलेला आहे. परंतु हे रुग्णाच्या जीवाशी खेळतायत, पूर्ण सिस्टीमशी खेळतायत आणि आपण लाखो रुपये पगार घेत असताना या उणिवा जाणीवपूर्वक ठेवल्या जात आहेत. या उणिवांमधला कारणीभूत हे एम सी आहेत. म्हणून मंत्र्यांना आम्ही आग्रह मागणं करणार आहोत. हीच परिस्थिती नायर रुग्णालयात आहे, हीच परिस्थिती सायन रुग्णालयात आहे, हीच परिस्थिती बाळासाहेब ठाकरे जे जोगेश्वरीला रुग्णालय आहे तिथे आहे, कूपर रुग्णालयामध्ये आहे, भाभा रुग्णालयामध्ये आहे.
सायनला बी आहे.
मग नेमकं करतात काय? तुम्ही पगार कसला घेता? तुम्ही यंत्रणा कशी चालवता?
हा आल्यापासून सत्यानाश झाला सगळा.
आणि हा जो काय सिस्टीम जी वाट लावलेली आहे, सिस्टीम बरबटवून टाकलेली आहे, सिस्टीममध्ये जाणीवपूर्वक उणिवा ठेवल्या गेलेल्या आहेत, याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. आणि मंगळवारी आदरणीय मंत्री महोदय जे बैठक लावतील या बैठकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी हे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि मुळामध्ये मला जे काय मिनिट्स पाठवलं होतं त्या मिनिट्समध्ये जे आश्वासित केलं होतं, मला जे काय आश्वासन दिलं होतं ते आम्ही हे दोन महिन्यात करू. एक तर मी पाहीन की आश्वासनाची पूर्तता नाही केली म्हणून आश्वासन भंग करता येतो का हक्कभंग टाकता येतो. हक्कभंग टाकता आला तर तो हक्कभंग देखील मी टाकल्याशिवाय राहणार नाही, असं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. मी केईएम हॉस्पिटलच्या त्रुटी संदर्भात विधिमंडळामध्ये चर्चेमध्ये भाग घेत असताना सर्व सत्य परिस्थिती कथन केली आणि आदरणीय मंत्री महोदयांनी मंगळवारी मुंबईतल्या महानगरपालिकेच्या रुग्णालयाचे सगळे डीन, मुंबईतले आमदार आणि आयुक्त आणि उपायुक्त यांना मी बैठकीला बोलवतो अशा प्रकारचं आश्वासन विधिमंडळात दिलं. आणि या संदर्भामध्ये केईएम रुग्णालयातली काय परिस्थिती आहे ही पाहण्याकरता आज कारण आम्हाला ह्या माहित्या येत असतात, आम्हाला सगळ्यांना त्याचा पाहण्याकरता म्हणून मी माझ्यासोबत आदरणीय माजी आमदार दगडूदादा सकपाळ, मुंबईच्या माजी महापौर किशोरताई पेडणेकर, माजी महापौर श्रद्धा जाधव, नगरसेवक अनिल कोकीळ, नगरसेवक सचिन पडवळ, नगरसेवक दत्ता पोंगडे, नगरसेवक सिंधू मसूरकर, आम्ही सारेजण आलेलो आहोत. आणि ज्यावेळी परिस्थिती पाहिली त्यावेळी, कारण आमच्याकडे माहिती येत असते काय त्रुटी आहेत, काय चालले, ते अतिशय भयानक आहे. आणि ही परिस्थिती निर्माण झालेली आहे ही गेल्या दीड ते दोन वर्षापासून निर्माण झालेली आहे. यापूर्वी मुंबई महानगरपालिकेमध्ये विविध समित्या होत्या, आरोग्य समिती होती, स्टँडिंग कमिटी होती, नगरसेवक होते, त्यावेळी अंकुश होता. पण आता अधिकाऱ्यांवरती कुठेही अंकुश राहिलेला नाही. नगरसेवक नसल्यामुळे अधिकारी मन मानेल तसे वागतात, कुठल्याही गोष्टीची पूर्तता करत नाही. आणि मुंबईतल्या आरोग्य सेवेचा अत्यंत तमाशा करून ठेवलेला आहे, बोजावारा झालेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही सतरा आठ दोन हजार तेवीसला एक मोर्चा काढला होता आणि मोर्चाच्या नंतर आम्हाला जे एम सी शिंदे आहेत त्यांनी निरोप दिला की तुम्ही हेड ऑफिसला या, मी या संदर्भात आपल्याशी चर्चा करू इच्छितो. आम्ही चर्चेला गेलो, आम्ही सारे जण होतो चर्चेला आणि त्या चर्चेमध्ये ज्यावेळी चर्चा झाली तर या मुंबई महानगरपालिकेच्या केईएम रुग्णालयातल्या त्रुटी काय काय या मी त्यावेळी त्यांना सांगितल्या. इथे एम आर I machine नाही आहे, सी टी स्कॅन मशीन नाही आहे, या इथे सोनोग्राफीच्या चार अतिरिक्त मशीनची गरज आहे, पॅथॉलॉजी करतात त्यांना स्टाफ पाहिजे होता, पॅथॉलॉजीच्या मशीन पाहिजे होत्या, विविध झेरॉक्स मशीन नाही आहे, ज्या मशुरेला झेरॉक्स पेपर काढले जातात ती झेरॉक्स मशीन नाही आहे, स्ट्रेचर नाही आहे, व्हीलचेअरची कमतरता आहे, बेडची कमतरता आहे, काही वॉर्ड दुरुस्तीच्या नावाखाली केलेले आहेत ते अजूनही दुरुस्त झालेले नाही. विविध त्रुटींवरती आम्ही म्हणालो कर्मचारी कमी आहेत आणि त्यांनी त्या चर्चेमध्ये भाग घेताना आम्हाला सांगितलं की मला दोन महिने द्या, दोन महिन्याच्या त्या सगळ्याची पूर्तता करतो, दोन महिन्यामध्ये तुम्हाला तक्रार करायला जागा ठेवणार नाही. आणि ह्याचं सगळं मिनिट्स बनलेलं आहे, हे मिनिट्स आलेलं आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासित केलेलं आहे आम्हाला की दोन महिन्याच्या त्याची पूर्तता केली जाईल. परंतु दुर्दैवाने सांगावं लागते त्या दहा महिने झाले, या दहा महिन्यामध्ये फक्त केईएम रुग्णालयामध्ये एक सी टी स्कॅन मशीन आलेली आहे, बाकी कुठलीही पूर्तता केली गेली नाही.
औषधच नाही.
कर्मचाऱ्यांची वानवा आहे, तीनशे प्रकारची औषधं केईएम रुग्णालयाला लागतात, परंतु जे एम टेन सी पी डीच्या माध्यमातून दीडशे प्रकारची औषधं विविध उपलब्ध केली जातात. चार दिवसापूर्वी आमच्या शापूरजी पालनजी वसाहतीजवळ एक भटका कुत्रा पाच जणांना चावला. या पाच जणांना केईएम रुग्णालयामध्ये आणलं तेव्हा श्वान दंशावरती औषधं, इंजेक्शन देखील उपलब्ध नव्हती. अशी परिस्थिती आज केईएममध्ये. केस पेपर काढायचा असेल बाहेर पाठवलं जाते, एक्सरे काढायचा असेल, एम आर आय करताना अनेकदा बाहेर पाठवलं जाते. कारण इथल्या डॉक्टरांची देखील क्षमता किंवा त्या मशीनची क्षमता याचा देखील विचार करायला पाहिजे. कारण त्या एम आर आय एका मशीनवरती तिची कॅपॅसिटी समजा शंभर रुग्ण करायची असेल तर पाच पाचशे रुग्ण एका दिवसामध्ये केले जातात. म्हणून ह्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. करोडो रुपयाचं बजेट असणारे मुंबई महानगरपालिका, हजारो करोड रुपयाचं बजेट असणारे मुंबई महापालिका, आरोग्यावरती आज दुर्लक्ष केलं जाते. मशिनरी खरेदी करतो म्हणून सांगतात, केल्या जात नाही. मला वाटतं टक्केवारीच्या हिशोबामध्ये या सगळ्या मशिनरीची खरेदी रखडत असेल. या इतकी जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये डॉक्टरांची मी तुम्हाला अवस्था सांगतो. इथे प्राध्यापक हवेत एकशे सहा, ते प्राध्यापक आहेत आज फक्त सदुसष्ट, एकोणचाळीस प्राध्यापकांची भरती केलेली नाही. इथे सहप्राय प्राध्यापक आहेत एकशे अडुसष्ट पाहिजेत, एकशे पंधरा आहेत, त्रेपन्न सहप्राध्यापक नाही आहेत. असिस्टंट जे प्रोफेसर आहेत त्याचे दोनशे चौऱ्याऐंशी पदं आहेत, भरलेत किती? फक्त ब्याऐंशी, दोनशे दोन पदं अजून भरलेली नाहीत. जे नर्सेस आहेत त्या बाराशे आहेत, पाहिजेत हवेत, त्याच्यामध्ये एकशे चौऱ्याहत्तर नर्सेसची कमी आहे, सिक्युरिटी स्टाफ कमी आहे, ब्याऐंशी सिक्युरिटी कमी आहे. जर केईएम रुग्णालय एका रुग्णालयामध्ये एवढा जर स्टाफ कमी असेल तर रुग्णालयाच्या प्रशासनाने रुग्णालय चालवायचं कसं? याला कारणीभूत मुंबई महानगरपालिकेतले एम सी आहेत.
हा, बरोबर.
कोणाचं ऐकायचं नाही, दिलेल्या आश्वासनं पाळायची नाही,
शिंदे शिंदे.
सुधाकर शिंदे.
लोकप्रतिनिधींच्या समोर हाताखालच्या अधिकाऱ्यांना ते आरडाओरडा करायची, दम द्यायचा, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी करायची नाही.
हा.
इथे एम आर आय मशीन घेतलं, फायनल झालं होतं, टेंडर निघालं होतं, पण एम्सच्या आल्यानंतर ते म्हणाले की मी एम्स मधनं आणणार, इथलं बजेट असं आहे, तिथलं किंमत अशी आहे.
हा.
पण गेल्या दहा महिन्यामध्ये ना एम्स मधनं आला ना केम्स मधनं आला, त्यामुळे आलेली मशीन देखील परत टेंडर रद्द केलं, परत पाठवलं.
आपले आलेली मशीन पण
हा रुग्णांच्या जीवाशी खेळणारा प्रकार आहे. हे केईएम रुग्णालय, या केईएम रुग्णालयाच्या संदर्भात बोलतो कारण ते रुग्णालय हा आमच्या परिसरात आहे, आमच्या मतदारसंघामध्ये आहे. आणि मी सगळे नगरसेवक माझ्यासह आदरणीय दगडूदादा असेल, मी असेल, आमचे ह्या रुग्णालयाशी अतूट असं नातं आहे. कारण आम्हाला याची कल्पना आहे की ह्या Maharashtra तला नव्हे तर देशातला गो बरोबर आहे ना, ते बीजेपी मध्ये गेल्यावरती वॉशिंग मशीन आहे ना.
पण त्याच्यामध्ये असं देखील नोंद आहे की गैरसमजातून झालेली ही
वाव वा वा वा.
मग ते ते गैरसमज झाला असेल तर देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा, कारण त्यांचा गैरसमज झाला होता, त्यांनी आरोप केले होते, आम्ही नव्हते आरोप केले.
राजीनामा द्यावा.
किरीट सोमय्या यांनी आरोप केलेले, देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले होते.
द्या राजीनामा द्या.
फुगून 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 तर मग त्यांनी आता राजीनामा द्यावा. मग त्यांनी खोटे आरोप केले.
माफी
म्हणजे आम्ही जे म्हणतोय ना, बीजेपी हे सगळं खोटं बोलते, खोटं बोल पण रेटून बोल, हा त्यांचा धंदा आहे. हे आता तुम्हाला देखील आज दिसून आलेलं आहे.
आणि दुसऱ्याला त्रास दे.
अजून दोन महिने फक्त आहेत, दोन
हा,
नवाब मलिक चौधरी साहेब, चौधरी साहेब, नवाब मलिक महायुतीमध्ये आहेत, तर आज फडणवीसांनी देखील पत्र लिहिलं होतं की नवाब मलिक आपल्याला महायुतीमध्ये नको.
महिन्यानंतर कळेल.
आणि आता आर एस एस चे आणि विश्व हिंदू परिषदेचे देखील सदस्य म्हणतात की नवाब मलिक आम्हाला महायुतीमध्ये नको.
नको तर मग फळ दादाला काढून टाका,
नको तर काढून टाका त्यांना. मी तर आम्ही नाही काढू शकत.
दादालाच काढून टाका.
त्यांना सांगा तो दादा ऐकत, म्हणजे याचा अर्थ फडणवीसांचा दादा ऐकत नाही.
नाही,
आणि दुसरी म्हणजे मुंबईमध्ये I V F ची जी फाईल आहे, म्हणजे आणि जे सांगितलं पाच फाईल प्रोजेक्टच्या बजेट पासून सँक्शन झालेल्या सुधाकर शिंदे एएमसीनी कुंडली मारून त्याच्यावर बसलेले आहेत. पहिल्या पाच फाईल ज्या आज अजय चौधरींनी त्याच्यावरती हे केलं त्या पहिल्या क्लिअर करून द्याव्या, न पेक्षा मंत्र्यांनी क्लिअर करून द्याव्या आणि मुंबईकरांना I V F पासून किंवा मुंबईकरांच्या जीवाशी खेळणं थांबवलं पाहिजे.
त्याला हाकला बरोबर. शिंदेपासून सुटका द्यावी.
आणि सुधाकर शिंदे पासून सुटका.
शिवसेना
करता येत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी युनियननं वाट लावून टाकली, बरोबर आहे. आणि हा शिंदे आल्यापासून पुऱ्या मुंबईमधल्या हॉस्पिटलची सगळी वाट लावायची त्यानं ठरवले. पण ह्याला मुंबईमधनं पहिला हाकला सुधाकर शिंदे हा मुंबईमध्ये राहता कामाचा नाही, मुंबईमधल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये
सुधाकर शिंदे हाकला.
आणि एज बार आहे, त्यांचा एज उलटून गेल्यानंतरही वाढवी वाढवी करतायत.
अवस्था आहे.
आपण बघताय आज Maharashtra मध्ये पोलीस दलाच्या काल सुषमाताई अंधारे बसल्या, त्यांना एक संधी द्या सांगतोय तर ती संधी आता देतायत. म्हणजे आम्ही संघर्ष केल्यानंतर जर मिळणार असेल तर असे संघर्ष उपलब्ध करणाऱ्या सुधाकर शिंदे जे एएमसी म्हणून इथे बसले, खरं ते नियमाने बसू नाही शकत, पण कोणाच्या तरी आश्रयाखाली बसले तर त्यांना पहिला हद्दपार करा मुंबईतून.
सहा जणांना शोकॉज.
खरी गोष्ट म्हणजे खरी गोष्ट म्हणजे इथल्या ज्या डीन आहेत त्या एवढ्या प्रेशर खाली आहेत की कुठल्याही प्रकारची माहिती देण्याची त्यांची इच्छा नाही, माहिती देत नाहीयेत.
पण आम्ही काढताना केईएम रुग्णालयातल्या प्रत्येक डिपार्टमेंटची सगळ्या नगरसेवकांनी आम्ही माहिती काढलेली आहे. काय त्रुटी आहेत, काय उणीवा आहेत, कशा प्रकारे यंत्रणा राबवली जाते. परंतु त्या पूर्ण त्यांचा प्रशासकीय स्टाफ एवढा प्रेशर खाली आहे की ते तोंडातला शब्द काढायला तयार नाही. उदाहरण देतो तुम्हाला, ते केईएम रुग्णालयाच्या नर्सेसची जी इमारत आहे त्या शिकाऊ नर्सेसच्या इमारतीची अवस्था खराब आहे. ती सी वन कॅटेगरीमध्ये गेलेली आहे, खाली करण्यात आलेली आहे. ती तातडीने बांधा म्हणून गेल्या दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो. त्याचा प्लॅन तयार झाला, तो अप्रुव्हलला गेला, पण तो सगळा तयार झाल्यानंतर एमसीच्या डोक्यामध्ये असं की डीन बंगल्यापासून नर्सेस क्वार्टर पर्यंत सगळं तोडू आणि सगळी बिल्डिंग बनवू.
सगळं आहे, पाच फाईल त्यांच्या बुडाखाली आहेत.
अरे बाबा, पहिली जी धोकादायक आहे ती बनव, नंतर काय कॅम्पस उभा करायचा तो करा. पण आज केईएम हॉस्पिटलच्या नर्सेस या शाळांमध्ये राहायला गेलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी गेलेल्या आहेत. त्यांची आवश्यकता केईएम रुग्णालयाच्या शेजारी आहे का केईएम रुग्णालयापासून दूर आहे? म्हणून ही इमारत देखील तातडीने त्याचे प्लॅन मंजूर करून ताबडतोब सुरू करा अशी आम्ही सारेजण मागणी करणार.
रवींद्र.
रवींद्र वायकर.
केईएम रुग्णालयाला शंभर वर्ष होती, इतकं ते जुनं रुग्णालय आहे. आणि त्या रुग्णालयातल्या अनेक जशा आता आमदार अजय चौधरींनी ज्या त्रुटी दाखवल्या त्याच्यातली ही एक गंभीर बाब आहे की जो आमच्या केईएमचा हा लोगो आहे, ह्या हे जे केस पेपर आहेत हे सिटी स्कॅन आणि मला वाटतं एम आर आय याचा बंच असतो, याच्यामध्ये पेशंटचं नावही दिसतंय. दोन गोष्टीची कायदे मोडलेले आहेत. एक तर डायरेक्ट लोगो वापरायला दिलाय आणि ते पण हिनं म्हणजे खाण्याच्या डिशवर, आणि दुसरं म्हणजे तुम्ही त्या पेशंटची गुप्तता ही बाहेर फोडलेली आहे. मुळात आता आम्ही डीन मॅडमना जेव्हा विचारलं तेव्हा दोन लोकां म्हणजे सहा लोकांना त्यांनी सस्पे शोकॉज नोटीस केलेली आहे आणि सस्पेंड पर्यंत ते जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण त्याच्यावर त्यांनी इन्क्वायरी लावली. माझं त्याच्यापेक्षा उलट मत आहे की हा जो कोण कॉन्ट्रॅक्टर असेल की ज्याला तो नियम पालन केलं पाहिजे होतं, जे पेपर आल्यानंतर ते क्रश करून रिसायकल करून ते दिलं पाहिजे होतं, पण ते दिलं नाही. बघा हे किती किती घाण पद्धतीने या आमच्या महानगरपालिकेच्या अब्रूचे लक्तरे बाहेर काढतायत. आणि हा जे कोण हॉटेल आहे सौराष्ट्र, ते एका हॉटेलमध्ये हे मिळालंय, अशा अनेक हॉटेलमध्ये अनेक ठिकाणी या डिश ऑलरेडी पोचलेल्या असाव्यात.
त्यामुळे मला असं वाटतं की हा आमचा केईएमचा जो लोगो आहे, ह्या सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचा चारित्र्यावरती हाणं नाही. त्यामुळे याच्यावरती सोमवारी पी एल दाखल होते, कारण हे करणारे जे आहेत, दगडूदादा सकपाळनी सांगितलं नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे ज्यांना स्वतःची जबाबदारी कळत नाही, ज्यांना ह्या हॉस्पिटलची महती कळत नाही, त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. आणि जे एम सी आहे ते बुरके घालून काय वॉर्डमध्ये फिरतात, अमका फिरतात, जेम्स बॉन्ड प्रमाणे लोकांना घाबरवतात, नर्सेस, असं घाबरवून चालणार नाही.
जेम्स बॉन्ड, हा जेम्स बॉन्ड प्रमाणे.
कारण मी पण एक स्टाफ नर्स होती. आमच्यावर असं कुठलाही भयानक हे करून आम्ही पे पेशंटशी इंटरॅक्ट होऊ नाही शकत. त्यामुळे ह्या गोष्टी करण्यापेक्षा एक तर ते लादले गेलेले आहेत. सुधाकर शिंदे आज पेपरमध्ये आलेत की त्यांचा एज बार होऊ नये, असं कोण आहे त्यांच्या मागे, कोण आहे, मुख्यमंत्री आहेत की उपमुख्यमंत्री आहेत, की त्यांना हवे तर घरी घेऊन जा तुमच्या, पण ह्या महापालिकेच्या हॉस्पिटलचं वाटोळं करण्यासाठी जे मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या म्हणजे महापालिकेच्या हॉस्पिटल आमच्या मोठी हॉस्पिटल आणि यांना नाही नाही यांना आता वर्दीतूनच बाहेर काढा.
मुंबई मुंबई सगळ्या हॉस्पिटल त्याला हाकला, मुंबईच्या बाहेर हाकला.
असा हक्कभंग किंवा हे आमचे आमदार आणतीलच. काल सुनील प्रभूंनी पण सांगितलंय ही अरेरावी मुंबईत खपवून घेतली जाणार नाही.
पण मुळात प्रश्न येतो की असे केस पेपर बाहेर जातात कसे? यामध्ये डीननी तुम्हाला काय उत्तर दिलेलं आहे?
नाही डीननी
आणि त्यांनी पुढे काय कारवाई राजीनामा तर दिलेलाच आहे.
कारवाई चालू केली, कारवाई चालू केलेली आहे.
दादा बोला.
कारवाई होणार, त्यांना सस्पेंड.